नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पनवेल तालुका अध्यक्ष रामदासजी पाटील यांनी राम की मुंबई वेस्ट मॅनेजमेंट या कंपनीची दखल घेऊन आक्रमक भूमिका घेतली. लवकरच सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना निवेदन देतील, तसेच पुढचे कठोर पाऊल उचलतील रामदासजी पाटील.
आपण बघितलं आता स्थानिक जे येणारे आपल्या इथनं जे स्थानिक गाववाले आहेत त्यांचा किती आक्रोश आहे की हा प्लांट जो आहे याची कॅपॅसिटी संपलेली आहे आणि नागरिकांचं म्हणणं आहे की त्याही जो प्लांट आहे आता इथे थांबवायला पाहिजे, याची प्रक्रिया नको, आता काय नको. आम्ही चौकशीला सर्व खात्यांमध्ये दिलेलं आहे, ते येतील, पूर्ण आम्ही त्याच्यावर जोर लावू. अन्यथा असं नाही झालं तर मनसे पूर्ण घेराव आंदोलन याला देणार देणार म्हणजे देणारच. कारण लोकांच्या जीवनाशी क्षती झाली किंवा आंबे झाडं हे सगळे त्यांना पिकापासून ते वंचित आहेत, कोणालाही चाराण्याचा त्याचा मोबदला दिला जात नाही. आपण पाहत असाल की आता जी यांचे ही भिंत बांधण्याचा जो एक प्रक्रिया आहे ती एवढी मोठी पन्नास ते सत्तर फूट भिंत बांधायची गरज नाही. हा कुठंतरी फसवणूक चाललेली आहे लोकांची, कारण याच्यावरती भिंत बांधू आम्ही दाखवू की भिंत एवढी आहे आणि मग आमची जी प्रक्रिया ती आणखी उंच गेली पाहिजे. असं नाही, हा प्लान इथं थांबला पाहिजे. बस झाली, लोकांना खूप त्रास झाला आणि आम्ही सर्व इथले जे नागरिक असतील त्यांच्याशी संपर्क साधू आणि इथं महाआंदोलन उभारण्याचे आम्ही तयारीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाणी लॅबद्वारे जर टेस्ट केला ना तर तुम्हाला याचे थिकनेस जे आहेत हे आढळतील. म्हणजे अशी लोकांची फसवणूक चाललेली आहे आणि याला आपण आला घालणार आणि प्रक्रियांची ही बस झाली. आता मोठे डोंगर झाले इकडे, ते बंद करण्याचा आपण प्रयत्न जोराने करूया. जवळ मला वाटतं चाळीस ते पन्नास फुटाची भिंत आहे. आपण बघत असाल इथून तर तिकडे बघा. आणि हे जे आताची जी भिंत आहे ना, या भिंतीचा पण भरोसा वाटत नाही आम्हाला, ही कधी पण पडू शकते. ज्या अर्थी हिला एवढा मोठा बघा पन्नास फूट खाली हाईट, ते खाली पण अंडरग्राऊंड आहे, पण तरी सुद्धा या हा जो रासायनिक केमिकल आहे या दृष्टीतून ही जी जशी पडलेली आहे पाहत असाल आपण हे बघा. आणि हा जो रस्ता आहे इकडे बघा, इकडे इकडे हा रस्ता आहे, हा सिद्धी करोला जे इकडची जी गावं आहे पिसारा वगैरे, बुर्दुल, इकडे आपलं Taloja phase one phase two, हा सर्व्हिस रस्ता आहे. तिथून सर्व इकडचे नागरिक ये जा करतात आणि ये जा करत असताना ही ही जी भिंत आहे आता ही बघ इकडे बघा, इकडे जरा तुम्ही केलं तर बरोबर बघा, ही पण तशीच आहे आणि कधी पण नागरिकांच्या अंगावर पडू शकते ही सगळी. म्हणजे एवढी मोठी हाईट भिंतला देण्याऐवजी याच्यावर काहीतरी संशोधन आहे.
हा.
ते एवढी मोठी भिंत आहे पण एकदम धोका.
अत्यंत धोकादायक भिंत आहे.
एवढी मोठी भिंतीची मला तरी वाटतो की अं, ही जी जी उंची आहे अशी उभी पन्नास फूट साठ फूट अशी वाटतो मला, बरोबर आहे. पण एवढे मोठ्या भिंतीची हाईट करण्याची गरजच नाही आहे ना. याचा अर्थ काय आहे, तुम्ही जे या रामकी कंपनीमध्ये तलोजा एम I D C आपण इथं आहोत आता, रामकी मुंबई वेस्ट मॅनेजमेंट या कंपनीच्या इथे आहोत आपण. आणि इथे घडलेला जो प्रकरण आहे ही एवढी मोठी, आता ही भिंतच बघा तुम्ही, जर आपण इथे मोजणी केली या ठिकाणी, जर मोजणी केली आपण, हे बघा तुम्ही आता हे दाखवा जरासं, आपण जर मोजणी केली या भिंतीची हा तर ही पडलेलीच भिंत मला वाटतं जवळजवळ चाळीस फूट वाटतो बघा पडलेली. आणि एक एक नाही पडला, डायरेक्ट असं पूर्ण जे पूर्ण खाली पडलेला आहे. आणि दुर्दैवी कोणती घटना होण्यास टळलेली आहे
साहेब, तुम्ही बघताय की याला स्टील पण मजबूत वापरलेलं आहे, तरी पण त्यांनी जास्त हे पकड पकडली नाही.
ना. स्टील ज्या अर्थी हाईट जी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे ना, तर ती स्टील आणि हे जे वापरलेलं मटेरियल आहे हे त्याला खरं तज्ञच नाही ना, संशोधन नाही या गोष्टीचा कुठला, काहीतरी अव्य ढव्य बांधाचं म्हणून बांधलेलं आहे. आणि एवढे हाईट देण्याऐवजी आपला जो मटेरियल आहे, जो प्रक्रिया हे लोक करतात रामकी मुंबई मुंबई वेस्ट मॅनेजमेंट, याच्यामध्ये आता आम्ही जो हा जो पत्र दिला आहे प्रदूषण नियंत्रण मंडळ रायगड, सेफ्टी इंडस्ट्रीयल खातं रायगड, त्याच्यानंतर आरोग्य खातं, पोलीस स्टेशन तलोजा, आणि याच्यामध्ये मला वाटतं एसीपी साहेबाही दखल घेतली पाहिजे. त्याच्यानंतर इथलं स्थानिक जे इथली गावं आहेत इथले मुख्य जसं सरपंच, उपसरपंच, तंटामुक्त कमिटी अध्यक्ष यांना घेऊन ही एम I D सीचे प्रमुख अधिकारी यांना सर्वांना घेऊन आणि इतर एक दोन तीन चार पक्षांचे मेन प्रमुख यांना घेऊन याच्यावर खरोखर कशी प्रक्रिया केली जातो. म्हणजे जसं आता यो एखाद्या कंपनीचा वेस्ट निघतो, निघाल्यानंतर ते लोक पर केजी जसा मटेरियल असेल, समजा एका मटेरियलला तीस रुपये दिला जातो, एका मटेरियलला पन्नास रुपये किलो, म्हणजे एका गाडी मागे बघाल तुम्ही, एक गाडी जर या ठिकाणी खाली करायला आली तर तिचा खर्च म्हणजे ती खाली करताना जवळजवळ दोन ते अडीच लाख रुपये ती एवढ्या रक्कम यांना देऊन ती खाली केली जातो. मग त्या मटेरियलची विल्हेवाट संशोधन किंवा खरोखर तो जो एक कायद्याची तरतूद असते त्यानुसार केला जातो का?
आणि मग केला जातो तर मग अशी दुर्घटना वारंवार का घडतात? मागे पण इकडं आपले आमदार प्रशांतदादा ठाकूर होते, त्या टायमाला ते सिडकोचे अध्यक्ष होते, तेव्हा देखील एक घटना घडली होती. तेव्हा इकडे एक ब्लास्ट झाला होता. आपले हायकल कंपनी, त्याही जेव्हा त्याची चौकशी केली, इकडे हायकल कंपनी आहे, ते हायकल कंपनीचा तो केमिकल होता आणि त्या केमिकल द्वारा जो जेव्हा पोकलन मध्ये त्याचा खोदायला लागले, त्याचा ब्लास्ट होऊन ती पोकलन शंभर फुटावर अशी उडली होती आणि चारही भोवताली इथल्या आजूबाजूच्या गावा गावातली जे लोक घरं आहेत त्यांची पूर्ण भांड्यांना व्हायब्रेशन आणि खाली पडली होती. तर एवढा मोठा घटका झटका आपल्याला आलेला आहे आणि इथल्या जवळजवळ चोवीस पंचवीस गावांना त्याचा त्याच्या ज्ञात आहे की काही होऊ शकतो. तर आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्मान्य राज साहेबांच्या आदेशावरून आम्ही सांगतोय ना की प्रक्रिया यासाठी जॉईंट इन्स्पेक्शन होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर या ज्या एवढी मोठी तुम्ही जी भिंत बांधायला बांधली आणि बांधत आहात याची तुम्हाला एवढी मोठी गरजच नाही, कारण तुम्ही का बांधत आहे? आता जर तुम्ही याच्या अंडरग्राऊंड मध्ये जर एवढा विल्हेवाट लावलेला आहे केमिकलचा, रसायनाचा, तर मग तुम्हाला एवढी मोठी भिंत कशाला पाहिजे? याचा अर्थ तुम्ही डबल डोंगर करत आहात, मग त्याचा डबल प्रक्रिया तुम्ही त्याच्यावरती अशी किती किती थर लावाल? याच्यामध्ये तरतूद आहे का नाही कायद्याची, की नुसतं थर लावत जायचं आणि एखादा पावसाळ्यामध्ये जर हा भिंत अशी पडली त्याच्यानंतर त्याचा जो आतमध्ये काही विल्हेवाट लागायला त्याला जवळ पाच सहा वर्ष किंवा दहा वर्ष लागत असतील, पण त्यावेळी जर अशी पडली आणि हा नदी आहे बाजूला, हिच्यामध्ये तो पाणी वाहत गेला तो कुठे जाईल, काय करेल लोक? म्हणजे कोरोना जसा बिमारी आहे ना तशी बिमारी येऊन किंवा तो केमिकलचा वास घेऊन लोक मोठी दुर्घटना होण्यापासून आपण टाळू नाही शकत. पण याच्या अगोदर हे सगळं आपण बघितलं पाहिजे. आता ज्या पद्धतीने आपण बघत बघता हे बघा कसं आहे, झाले असेल भले महिना झाला या गोष्टीला पडून, पण तुम्ही बघाल इकडे बघा हे प्रक्रिया केलेला केमिकल आहे का? इकडे बघा आता ते पोखलन चालू आहे सगळ्या, ते बघा हा काय ही काय विल्हेवाट आहे का? हा प्रक्रिया झाली का या गोष्टीची? बघा तुम्ही, म्हणजे अशीच पोखलन मध्ये ते खोदत होते तेव्हा असं ब्लास्ट झालं होतं. मग इकडं असं हे सगळं उलट पालट करताना ते प्रक्रिया नाही काय नाही. आमचं एवढं म्हणणं आहे की जॉईंट पूर्ण जे आता मी तुम्हाला बोललो की अधिकारी आहेत आपले, पोल्युशन असेल, पोलीस स्टेशन असेल, सरपंच असतील इथले आजूबाजूचे गावातले, त्याच्यानंतर सेफ्टी इन्स्पेक्टर इंडस्ट्रीयल असेल, आरोग्य खाता असेल, या सगळ्या खात्यांना आम्ही पत्र दिलेलं आहेत आणि एक जॉईंट जॉईंट इन्स्पेक्शन होणं गरजेचं आहे. तेव्हाच आपल्याला एवढ्या वर्षापासून आमचे स्थानिक लोक बोलतात की वास येतो, त्याची दुर्गंधी होते, आम्हाला त्रास होतो, पण आजपर्यंत असं काही घडलेलं नाहीये. जेव्हा हे सगळं घडेल,
बरोबर आपण आपण बघत असाल की हे इतकं मोठं काम आहे, इतकं मोठा हा सगळा हे भिंत बांधलेली सेफ्टी भिंत आहे खरे तर, आणि सेफ्टी भिंत अशा प्रकारे पडणं हे निकृ- निकृष्ट दर्जाचं काम आहे.
हम्म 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 जेव्हा कुठली भिंत, पहिली गोष्ट तो काम तर निकृष्ट दर्जाचा आहेच, कारण ती पडले बघा ना कुठून, तिथून पाया तिचा करतो आपण, पायाच्या इथूनच कट झाले, म्हणजे तिथं एखादा माणूस उभा राहतो ना माणूसच पडतो खाली, असं झालेलं आहे ते.
तिथूनच पडलं. सुदैवाने
आणि हा जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल ना, त्या कॉन्ट्रॅक्टरची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. कारण त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरला सिडकोमध्ये कामं दिली जातात का, त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरला एम I D C मध्ये कामं दिली जातात का, त्याला देखील ब्लॅकलिस्ट करणं गरजेचं आहे. कारण जेव्हा तो कॉन्ट्रॅक्टर एवढी मोठी भिंत बांधायला जातो तेव्हा असा प्रकार असे प्रकारे अपघात होतो. आता ही भिंत पूर्ण यांच्या चारी भोवताली येणार आहे, चारी भोवताली जेव्हा भिंत बांधतील अशा प्रकारे आजूबाजूला लोकांची शेती आहेत, लोकल शेतीवाले आहेत, मग त्या शेतीमध्ये काम करताना किंवा नागरिकाचा हा रस्ता आहे, अशा दुर्घटना आपण टाळू शकतो.
साहेब, सुदैवाने इथं दुर्घटना तर झाली नाही, पण बाय चान्स जर या उन्हाळ्याच्या टायमात कुठला शेतकरी जर त्या भीतीचा आधार घेऊन जर सावलीला बसला असेल तर मोठी दुर्घटना झाली असते असं वाटतंय.
शेतकरी पडला, शेतकऱ्याची, पण माझं म्हणणं असं आहे की कोणाच्या वरती दुर्घटना होण्याऐवजी आपण या सगळ्या प्रक्रियेला जर जोराने ताकद, आम्ही मनसे आमची ताकद लावत आहे आणि इतर पण माझी सर्व सर्व इथले पॉलिटिशियन स्थानिक असतील त्यांना देखील विनंती आहे की सर्व मिळून तुम्ही या सगळ्या प्रक्रियेला माझ्या सोबत राहा. कारण आपल्याला या सगळ्या प्रक्रियेची यांना का गरज आहे, कारण या दुर्घटना होतात, ब्लास्ट होतात, आतमध्ये विल्हेवाट लावतात, कशी लावतात, एवढा जर कंपनी विल्हेवाट लावण्यासाठी जर पैसा खर्च करतो मग खरोखर त्याची त्या पैशाची गैरउपयोग जर होत नाही ना, खरोखर त्याचा प्रक्रिया सुरू होते का हे पाहणं आपल्याला गरजेचं आहे. आणि सर्व या खात्यांना, पोल्युशन असेल, सेफ्टी इन्स्पेक्टरचं आरोग्य खाता असेल, एम I D C असेल किंवा स्थानिक पोलीस स्टेशन आपले ए सी बी साहेब राजपूत साहेब असतील, यांना देखील आमचं निवेदन आम्ही देणारच आहोत आणि दिलेलं आहे की याचा प्रक्रियेमध्ये खरोखर संशोधन असं होतो का, त्याच्यामध्ये एक तज्ञ पण पाहिजे, या सगळ्या गोष्टींवर याचा मार्ग करणं आपल्याला गरजेचं आहे.
आता ही भिंत पडली होती, याच्यानंतर प्रशासनाचं या ठिकाणी लक्ष आहे का, त्यांच्या निदर्शनात ही बाब आली का भिंत पडली?
हो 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 याच्या अगोदर प्रशासन येऊन गेलं, पण त्याचा पण रिपोर्ट आता काय येतो, त्यांचे जे ओनर आहेत कर्नाटक इकडेचे जी टीम आहे,
साधारण गोष्टी किती किती दिवस झाले आता?
आता जवळजवळ महिना महिना होत आला.
महिना होत आला, पण अजून
जवळजवळ महिना
हा, हे आपले शेती करवल्याचे येतात ना तू,
पण साहेब कुठे काम झालं?
दोन गावचा करवले दुर्गे ग्रामपंचायत.
बरोबर.
पण साहेब आता पण बघतात ना, महिना झाला पण अजून काय काम झालेलं दिसत नाही.
नाही नाही नाही, काम नाही झालं. हे बघा, ते ते केमिकलच ओढणं चालू आहे अजून. म्हणजे जर त्याचा एवढा लोड येतो तर तुम्हाला माहिती पाहिजे ना त्या भिंतीची कॅपॅसिटी काय आहे. मग याचा अर्थ काय, तुम्ही तिथे तज्ञ नाही लावलात आणि आव्हे ढववे तुम्ही भिंत बांधायला लागलेत तर ते चुकीचं आहे ना. काहीतरी अं, शासनाने ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा मनसे ही जी भिंत लावली ना असा पूर्ण घेराव आंदोलन सुरू करू आम्ही.
थांबा दोन मिनिटं बोलू. आज आपण या ठिकाणी रोजचं आपलं येणं जाणं असतं आणि या ठिकाणी जी भिंत कोसळलेली, मोठी जीवितहानी या ठिकाणी नशिबाने टळलेली, पण भविष्यामध्ये अशा प्रकारची जर भिंत कोसळली तर या ठिकाणी तुम्हाला भीती वाटते का?
बरोबर. वाचली. होऊ शकते. शंभर टक्के. कारण ही भिंत म्हणजे याचं बांधकाम अतिशय म्हणजे निकृष्ट दर्जाचं असू शकेल कदाचित, पण त्याशी आम्हाला देणं घेणं नाही. पण वास्तविक पाहता हिला अपोज झाला होता. हिचं पिरियड म्हणजे कालां काल पण संपलेला आहे आणि एवढी पंचक्रोशीमध्ये म्हणजे हजारो नागरिक नागरिक राहतात. झपाट्याने तलोजा वसाहतीत किंवा यांचं सोसायटी यांचं म्हणजे बांधकाम इथून ये जा करतात. त्यांचं उद्या जर ही भिंत आज भविष्यात कोसळली तर म्हणजे मनुष्यहानी होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. आणि तसंच यांचं जे रामकीचं जे प्रदूषण आहे, प्रदूषण ते सराउंडिंग पंचवीस म्हणजे सभोवतालच्या पंचवीस गावामध्ये ना आमची भात शेती पिकत, ना आमचं कडधान्य पिकत, ना आमच्या फळबागा आता सगळ्या नासल्या गेल्या. माझी स्वतःची पण बागायती शेती होती, आजही आहे, पण त्याच्यात अजिबात काय उत्पन्न म्हणजे टोटल एकंदरीत या प्रभागातल्या लोकांचा लाखो रुपयाचं म्हणजे नुकसान या रामकीमुळे झालेलं आहे. आणि भविष्यात जर प्रशासनाने आता ही दुर्घटना झाली, नशिबाने इकडे समजा कोणी मनुष्यहानी झाली नाही, टळली, पण कदाचित पुढे भविष्यात ह्या कडेची भिंत कोसळली ना तर हजारो माणसं किंवा काही प्रमाणात माणसं मेली गेली तर त्याला जबाबदार कोण? प्रशासक, इथलं स्थानिक कंपनीचे व्यवस्थापन की समोरच्या काही म्हणजे सामाजिक हे म्हणा समजा याचे राजकीय असती.
तर तुम्ही बघताय की जिथे कुठे अन्याय आणि जिथे कुठे अशा गोष्टी होतात तिथे एक मनसे सैनिक जो धावून येतोय. आज बघता तुम्ही रामदास, आता तुम्ही बघता रामदास पाटील ते तालुका अध्यक्ष आहेत, ते इथं धावून आलेले आहेत.
शंभर टक्के.
आणि मला तर असं वाटतं की जेव्हा हा मनसे पक्ष कुठे धावून रोडवर येतो आणि रस्त्यावर तिची भूमिका घेतो तेव्हा नक्कीच कुठे काम होईल असं वाटतं का?
अहो मनसे पक्षच मी प्राधि म्हणजे शंभर टक्के म्हणेन, कारण राज ठाकरे साहेबांचा पक्षच असा आहे, मराठी माणसांच्या हक्कासाठी, मराठी माणसांच्या जर अन्याय मराठी माणसावर होत असेल तिथे तिथे जर समजता क्षणी लगेच मनसे मनसेचे कार्यकर्ते धावून येतात. परवाच झालेली मुंबईत घटना संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली असेल. एकच पोरगा होता मराठी, त्याच्यावर अतिशय म्हणजे शंभर दोनशे लोकांनी अन्याय केला, पण त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पहिल्यांदा धाव घेतली असेल का स्थानिक पक्ष दुसरे नव्हते? स्थानिक पातळीवरचे ज्यांची आज महाराष्ट्रात सत्ता आहे, सत्ताधारी पक्षाचाही कोणी नेता तिथे आला नाही. तिथे मनसेच्या अविनाश जाधव यांनी धाव घातली. आम्ही तो प्रत्यक्ष व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला. महाराष्ट्र मराठी माणसाने दुजोरा दिला, त्यांना साथ देण्याचं पण ठरवलं.
आता या ठिकाणी आपण प्रशासनाला काय मागणी कराल तुम्ही या सेफ्टीसाठी?
प्रशासनाने एकतर हा प्लांट, खरं तर मागणी आहे का हा प्लांट बंदच झाला पाहिजे. याचा पिरियड संपलेला पडे, संपून सुद्धा कोणाच्या पाठिंब्याने, कोणाच्या वर्चस्वाने, कोणाच्या कोणाचा वरद असतोय त्याच्यावर समजू शकत नाही, पण तो
हे असायला पाहिजे होतं. संशोधन नाही, तज्ञ नाही आणि कोणी अ, कोणत्या पद्धतीची ड्रॉइंग आहे, ज्या कोणी या कॉन्ट्रॅक्टरने हा जो बांधकाम केलाय तो कॅपेबल आहे का?
हा जो रस्ता जातो सुद्धा गावातच जातो.
हा सिद्धी करोल्यामध्ये जातो. हा आपला पिसारवे पूर्ण वाकलनमध्ये निघतो.
बरोबर आहे.
इकडं बुरदुल आहे, इकडं फेज वन फेज टू आहे.
याचा अर्थ असा की येणारा जाणारा सुद्धा धोका आहे.
तलोजा
वाहन.
धोका धोका तर एकदम घातकच आहे हे सगळं, कारण ज्या अर्थी आता आम्हाला वाटलं त्याच्या अगोदर
आता आम्ही ते जाऊ द्या, बरोबर ना?
ते आहे ना, ते भिंतचा आपण विल्हेवाट नाही डोंगर, आता बस इथं स्टॉप करूया आपण. हा.